स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, MPSCच्या सर्व परीक्षा, PSI, STI, मंत्रालय लिपिक, TET, TET, तलाठी, रेल्वे भरती, पोलीस भरती, स्टाफ सिलेक्शन, जिल्हा परिषद भरती, याशिवाय 8वी स्कॉलरशिप या सर्व परीक्षासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. एका त्रिकोणाचे बाह्यकोन 1:2:3 या प्रमाणात आहेत, तर त्या त्रिकोणाचा सर्वात मोठा आंतरकोन कोणता? आंतरकोन कोणता? हे पर्याय आहेत. हे बाह्यकोन आहेत. त्रिकोणाला 6 बाह्यकोन असतात. प्रत्येक ठिकाणचा एक विचारात घेतला आहे. त्रिकोणाला इथं बाह्यकोन आहे, इथं एक बाह्यकोन आहे, इथला बाह्यकोन घेतला आहे, 3 विचारात घेतलेत, पण 1:2:3 प्रमाण आहे. त्यामुळे पहिला एक्स घेतला तर दुसरा त्याच्या दुप्पट 2x आणि तिसरा त्याच्या तिप्पट 3x. X आणि 2x अधिक 3x या तिघांच्या बेरजेमध्ये जर आपण एक्स आणि हा आंतरकोन त्रिकोणाचा यांची बेरीज 180, 2x आणि इथला आंतरकोन 180, 3x आणि आतला आंतरकोन 180, म्हणजे एक्स अधिक 2x अधिक 3xमध्ये त्रिकोणाचे हे 3 कोन आत आहेत त्यांची बेरीज 180 मिळवली तर आपल्या लक्षात येईल तिन्ही ठिकाणची बेरीज 180, 180, 180, 18 त्रिक 54, 540च येणार. 3x 2x 1x 4x बरोबर 180 पलीकडे गेले, 540मधनं वजा करावे लागतील. या ठिकाणी 3 2 5 आणि 1 6x, 6x बरोबर 580मधून 180 गेले 0, शून्यातून 0 गेले 0, 14तून 8 गेले 6 आणि 5मधून 2 गेले 3, 6x बरोबर 360. आणि म्हणून एक्स पलीकडे जाऊन 360ला भागिले केल्यानंतर 6 6 36, 6 0 0, इथं 60 मिळाला, इथं 120 मिळाला आणि इथं सायत्रिक 18. पण आपण इतर ठिकाणचा विचार न करता एक्स 60 इथं आहे तर हा 60 असेल तर त्याचा आंतरकोन 120 इतर ठिकाणी 120पेक्षा लहानच असणार आहे. इथं 2x आणि 3x या ठिकाणी लहान आतले कोण असणार आहेत, इथं तर शक्य नाही. त्यामुळे एक्स इथं 60 असेल तर आत 120 आणि 60 180, अचूक पर्याय नंबर डी. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवा आणि अचूक पर्याय मिळवा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि स्वतः लाईक करा. धन्यवाद.